नमस्कार, मी युवराजभाऊ हाके, माजी सरपंच करपडी व सामाजिक कार्यकर्ता. हो, आज कर्जत जामखेड तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे फार नुकसान झालेले आहे. तर शासनाने तत्काळ लक्ष घालून ओला दुष्काळ जाहीर करावा ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. मागल्या 2 दिवसापूर्वी अतिवृष्टी ढगफुटी झाल्यामुळे कर्जत आणि जामखेड तालुक्यात अनेक गावात हाहाकार माजला आहे. तर चिलवडी, कोलेवाडी हे डोंगराळ भाग असून इथे ढगफुटी होऊन फार फार प्रमाणात पाऊस झाला आहे. तर हा पाऊस होत असताना कोलेवाडी, चिलवडी, काळेवाडी, परेटवाडी, करपडी, शिंपोरा, आकोनी, मानेवाडी ह्या बेलोरा ओढ्यावर पाझर तलाव व बंधारे असताना अनेक बंधारे व कॅनेल फुटल्यामुळं ह्या बेलोऱ्याला महापूर आला व अनेक शेतकरी घरं पाण्याखाली गेली व शेतकऱ्यावर मोठं संकट निर्माण झाले. शेतकऱ्यांची हातातोंडास पीक आलेली सोयाबीन असन, कापूस असन, उडीद असन, मूग असन, अनेक पिकं व तरकारी व इतर अनेक केळी, ऊस हे शेतकऱ्यांचे सर्व पिकं जमीनदोस्त झाले व पाण्याखाली गेले. आज शेतकऱ्यांनी जोमाने व कष्टाने पिकं उभा केलेली असताना हा शेतकरी आज हतबल झालेला आहे. आज ह्या शेतकऱ्यांना शासनाने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा व ह्यांना सरसकट कर्जमाफी करावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. काल आमच्या कर्जत आणि जामखेड तालुक्यामध्ये शंभूराजे देसाई मंत्री हे अतिवृष्टी शेतकऱ्यांना भेट द्यायला आले असताना सर्व शेतकऱ्यांनी आम्ही हे समोर त्यांना निवेदन दिले आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील समवेत कलेक्टर साहेब हे सर्व असताना आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे. कर्जत तालुका हा लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. सिद्धटेक, जलालपूर, बिर्डी, दुधोडी, बांबोरा, गणेशवाडी, आवटेवाडी, खेड, शिंपोरा, आखोनी, वायशेवाडी, मानेवाडी व इतर परिसरातील अनेक गाव हे ढगफुटी पावसामुळं व अतिवृष्टीमुळं व उजनी पट्ट्यातील अनेक शेतकऱ्यांना हातातोंडाशी पिकं आलेली केळी, द्राक्षी, डाळिंब, अनेक फळबागा व ऊस असतील हे शेतकऱ्यांचे जमीनदोस्त झाले आहे व उजनी लगत जे शेतकरी आहेत ते फुगवट्याचं पाणी व महापूर आल्यानंतर ह्या शेतकऱ्यांना शासनाने प्रत्यक्ष पाहणी करून ह्या शेतकऱ्यांना पाहणी करून ह्यांच्या भूमिहीन शासनाने दखल घेऊन त्यांच्या राहत्या घराशी भेट देऊन त्यांना शासनाने भेट देऊन व ह्याला स्थलांतर करण्यासाठी नियोजन करावं ही शासनाला विनंती करतो. हे जर शासनाने ह्या दखल नाही घेतली, जर महापूर आल्यानंतर ह्या माझ्या शेतकऱ्याला आज तालुक्याला वाली नसल्यामुळं हे पूरग्रस्तामध्ये जर जास्त अतिवृष्टी झाली तर माणूसहानी होऊ शकते. ह्यासाठी आग्रहाची विनंती आहे, तालुक्याच्या वतीने मी ती शासनाला विनंती करीत आहे की मी युवराज भाऊ हाके बोलतोय.